नमस्कार मित्रांनो, BookLightमध्ये तुमचं स्वागत आहे. हे आवाज तुम्ही ऐकलेच असतील.
शिवसेना नसते तर ह्या मुंबईमध्ये मागमूसही लागला नसता, मराठी माणूस कुठच्या पुढे फेकला गेला असता. आणि मुंबईचं नाक आपल्या हातात ठेवल्यामुळे महाराष्ट्राला सुद्धा कोणी हलवू शकत नाही.
और मैं चाहता हूं ये परंपरा बनी रहे, ये प्रकृति बनी रहे। सत्ता का खेल तो चलेगा, सरकारें आएंगी जाएंगी, पार्टियां बनेगी बिगड़ेंगी, मगर ये देश रहना चाहिए, इस देश का लोकतंत्र अमर रहना चाहिए।
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
माझ्या मराठी मित्रांनो, मी कधीही घेतलेला नव्हता अशा एका भावनेचा अनुभव घेतोय की मी विलक्षण संकोचलोय.
असे वक्तृत्व आणि असा आवाज तुम्हाला पण अवगत करायचा आहे तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आवाज हे वक्तृत्वाचे मुख्य अंग आहे. माणसाच्या नुसत्या बोलण्याच्या आवाजावरून त्याच्या अंतर्बाह्य संस्कृतीचा बोध होतो. भरघोस, कणखर पण गोड आवाजावरून त्याच्या व्यक्तिमत्वाचा चटकन पडताळा होतो. व्यक्तीच्या तोंडून पहिला स्वर निघताच तो विद्वान, व्यासंगी, निश्चयी, सत्यप्रेमी, कळकळीचा आहे का हळवा, कमजोर आहे की मिंधा याची श्रोत्यांना पारख करता येते. मनुष्याच्या अंतरंगातील गूढ स्वरांच्या कंपित लहरींवरून होत असल्यामुळे त्याचे व्यक्तिमत्व कच्चे आहे की पक्के, त्याच्या स्वभावातील बरे वाईट गुणधर्म कोणते, तो ज्या विषयावर बोलणार त्याबद्दल त्याचा आत्मविश्वास भरपूर आहे का कोता आहे, या अनेक गोष्टींचा साक्षात्कार होतो. भाषणाला काय किंवा व्याख्यान, प्रवचन, कीर्तनाला काय, आवाज हे खूप मोठे भांडवल आहे. घोगरे, किरटे, चिरफळलेले बायकी आवाजाच्या वक्त्यांना श्रोत्यांवर छाप पाडता येत नाही. चार चौघात बसून गप्पा गोष्टी, संभाषण करताना सुद्धा उत्तम, गहिरा आणि मोहक आवाजाची समोरच्या व्यक्तीवर छाप पडत असते. आवाजाला व्यायाम हा हवाच. शरीर आणि मना इतकाच आपला आवाजही निकोप आणि निरोगी राखण्याची गरज आहे. सकाळ संध्याकाळ 2-2 तास तंबोऱ्यावर सुरावटीची मेहनत करणाऱ्यांचे आवाज आणि आरोग्य उत्तम राहते. उत्तम आकर्षक गायनासाठी सकस, निकोप आणि धारदार गळ्याची जेवढी आवश्यकता असते तेवढीच आवश्यकता वक्त्यांनाही असते. वक्त्याच्या भरघोस आणि मोहक आवाजानेच श्रोत्यांवर परिणाम होत असतो. सारेगमपदनी या सप्तस्वरांचे महत्त्व केवळ गायनशास्त्रापुरते मर्यादित नाही. आपल्या कंठातून निघणाऱ्या आवाजातही हेच सप्तसूर असतात. उच्चारला जाणारा कोणताही स्वर या सप्तसुरांपेक्षा वेगळा नसतो. ही गायनशास्त्राची व्याख्या वक्तृत्वशास्त्रालाही लागू आहे. म्हणजे सारेगमपदनी या सप्तस्वरांचा रियाज करून तुम्ही तुमचा आवाज आकर्षक आणि बहारदार बनवू शकता. स्वरांची 3 सप्तके आहेत, मंद्र, मध्य आणि तार. मंद्र म्हणजे नेहमीच्या आवाजापेक्षा कमी पट्टीतील, मध्य म्हणजे नेहमीचा आणि तार म्हणजे नेहमीच्या आवाजापेक्षा उंच पट्टीतील. मंद्र सप्तकाचा आवाज फुफ्फुसातून निघतो, मध्य सप्तकाचा आवाज कंठातून आणि तार सप्तकाचा आवाज टाळूतून काढावा लागतो. प्रत्येकाच्या आवाजाची पट्टी निरनिराळी असली तरी बोलताना आणि गाताना त्या त्या पट्टीतील सारेगमपधनी या स्वरांचाच भरणा त्यात असतो. सप्तसूर म्हणण्याच्या दोन क्रिया आहेत. सापासून नी पर्यंत चढत्या क्रमाने स्वर म्हणण्याच्या क्रियेला आरोह म्हणतात आणि नी पासून उलट उतरत्या क्रमाने सापर्यंत स्वर म्हणण्याच्या क्रियेला अवरोह म्हणतात. नुसते सारेगमपधनी सानिधप मगरेसा करून भागत नाही, त्यातही अजून खूप सारे भेद आहेत. मानवी मुखातून पडणाऱ्या आवाजात भिन्न भिन्न असे 2000 कंप आहेत. सगळ्यांना उत्तम आवाजाची देणगी लाभलेली असते असे नाही. सगळ्याच गोष्टी जन्मजात किंवा ईश्वरदत्त मानल्या तर प्रयत्नवादाला किंमतच उरणार नाही. शारीरिक बळ कमवण्यासाठी जशी तालीमच करावी लागते, ठराविक आणि नियमित व्यायाम करून घ्यावा लागतो, नेमका तोच प्रकार आवाज कमवण्यासाठी सुद्धा करावा लागतो. आवाजाचे आरोग्य कमवण्यासाठी आणि याविषयीचा विस्तृत स्वरूपात अभ्यास करण्यासाठी प्रबोधनकार ठाकरे लिखित वक्तृत्व कला आणि साधना हे पुस्तक नक्की वाचा. मित्रांनो, booklight हे ज्ञानाचे आश्रयस्थान आहे. वेगवेगळ्या पुस्तकांचा सारांश तुमच्या समोर घेऊन येणे हेच आमचे ध्येय आहे. आम्ही मराठी साहित्य आणि जगातील सर्वोत्तम पुस्तके तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी समर्पित आहोत. पुस्तके मन आणि आत्म्याचे पोषण आहे. या वेगवान जीवनात आपल्या ज्ञानाचा चक्षु वाढवायचा आणि स्वतःची पर्सनॅलिटी डेव्हलप करायची राहून जाते. पण आता चिंता करू नका. ज्ञानाच्या माध्यमातून परिवर्तन घडवण्यासाठी booklight channel तुमच्या सोबत आहे. वाचन हे काही मनोरंजन नाही, हा एक प्रवास आहे जो तुमची क्षितिजे विस्तृत करतो. पुस्तकांचं आणि तुमचं नातं पुन्हा फुलवण्यासाठी booklight चॅनलला सबस्क्राईब करा आणि notification bell on करा, म्हणजे आम्ही शेअर केलेल्या पुस्तकांचा सारांश व्हिडिओ रूपामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.